हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी रुपाली आणि चला आजच्या ब्लॉगमध्ये सुरुवात केलेली आहे. तर दार अंगण स्वच्छ केलं आणि पौर्णिमा होती, तर त्यामुळे दार अंगण सगळं स्वच्छ केलं होतं आणि खूपच पाऊस सारखा चालू आहे बरं का आमच्याकडे. त्यामुळे आज आज म्हणजे आता सध्या तरी वाटा वगैरे खूप खराब दिसतो आहे. आणि मग वाटा क्लीन झाला तर थोडासा वाळल्यानंतर परीची चालली ती रांगोळी काढायची आणि रक्षाबंधनाची खूप छान अशी रांगोळी काढली होती परीने. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. तर आता जरा थोडासा पाऊस कमी वाटतो आणि परत थोड्या वेळाने अशी भरपूर चालूच होती बरं का. पाऊस सारखा सतत यायचा चालूच आहे. आणि तुमचं रक्षाबंधन कसं तुम्ही साजरे केलं सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि एक लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. चला आमचं इथं सकाळी सकाळी परीने तिच्या दादाला आणि पप्पांना ओवाळून घेतलं का तर संध्याकाळी ओवाळणार. संध्याकाळी बहीण येणार होती का तर ती आणि तिची मुली दरवर्षी दादाला आपल्या ओवाळत असतात, तर त्यामुळे तिने येणार होती. तोपर्यंत म्हणलं सकाळी सकाळी ह्यांचं ओवाळून होईल परीचं, परीच्या पप्पांचं. आणि मग तोपर्यंत मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. म्हणलं आल्या आल्या कसं होतं, आलं की जेवण करतील आणि त्यांना यायला खूप उशीर झाला बरं का. तर ही बहिणीची मुलगी आहे आणि दिवाबत्तीचा टायमिंग पण झाला होता. तर मी तुम्हाला डायरेक्ट सकाळचं आणि डायरेक्ट संध्याकाळचं रुटीन दाखवते. आणि थोडेफार आता म्हणजे 2 दिवसाचा एक ब्लॉग एकत्र झालेला आहे बरं का. तर संध्याकाळी आल्या होत्या, तर ती म्हणली मावशी मी लावू का दिवाबत्ती, तर म्हणलं हो चालतं ठीक आहे. आणि आई पण आली होती, तर आई आणि बहीण दोघींच्या गप्पा चालल्या होत्या. तोपर्यंत ही म्हणली मी लावते दिवाबत्ती, तोपर्यंत परीचं चालू होतं आवरायचं. आणि थोडीशी मिठाई पण होत्या, तर जे मिठाई आणल्या होत्या त्या तुमच्याशी शेअर करते बरं का. का तर सगळ्यांना कसं होतं ओवाळताना काही ना काहीतरी मिठाई असावी लागते, त्यासाठी मी आणून ठेवली होती मिठाई. आणि त्यानंतर परीने पण ओवाळून घेतलं आणि सगळ्यांचं ओवाळून झालं तोपर्यंत मी सगळ्यांचे फोटो काढत होते. आणि स्वयंपाक तर सगळा झाला होता. आज पनीरची भाजी, व्हेज पुलाव आणि एक चपाती असं गोडधोड थोडंसं केलं होतं, खीर वगैरे केली होती. आणि तिघींना गिफ्ट त्यांनी कॅडबरी सेलिब्रेशनचं असं दिलं होतं. आणि दरवर्षी तो तसंच देतो बरं का, मग तो तिघींनाही एकसारखं म्हणजे चॉकलेट मिळतं त्यामध्ये, तो तेच देतो. आणि बघू आता कामाला लागल्यावरती त्यांना गिफ्ट घेऊन देत जाईल. आता सध्या तरी त्याने हेच गिफ्ट आणून ठेवलं होतं, त्यांना कोणालाच माहीत नव्हतं, परीलासुद्धा माहीत नव्हतं बरं का गिफ्ट आणलेलं. दरवर्षी तो आणून ठेवतो. आणि आमच्या गप्पा चालल्या होत्या आणि संध्याकाळी आमचं स्वयंपाकाचं झालं. आणि हा ह्या दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे बरं का सकाळचा. तर सकाळी तर आम्ही पावभाजीचा बेत केला होता. तर बहीण वाढत होती आणि मला कसं होतं मध्ये आधी कस्टमर येतं, त्यामुळे सारखं उठून जावं लागतं. तर मी पहिल्यांदा बसले होते वाढण्यासाठी. तर सगळे आज किचनमध्ये जेवायला बसलो. आम्ही किचनमध्ये सहसा बसत नाही कोण जेवायला, सगळी हॉलमध्येच बसतो. पण आत्ता बसलो होतो सगळेजणं आणि दादा पण थांबला होता. त्याचे पप्पा हॉलमध्ये जेवायला बसले होते आणि दादाही हॉलमध्ये बसला होता. तोपर्यंत माझं चाललं होतं एक म्हणजे कस्टमर आले होते, तर मी त्यांच्याशी बोलत बोलत थांबले होते. तर म्हणले सगळे, म्हणले एक आमचा व्हिडिओ काढ मावशी. तर मग मी चाललो तर त्यांचा व्हिडिओ काढायचा आणि छान असं पावभाजीचा बेत केला होता. तर खूप छान अशी पावभाजी आणि बहिणीनेच केली बरं का. तर तिला म्हटलं तुझ्या हाताने कर, कसं होतं दरवेळेस आपण बनवतोच, पण कसं होतं दुसऱ्यांनी बनवलं की अजूनच आपल्याला खाण्याची इच्छा होती आणि छान पण होतं लागतं. तर तुम्हाला कसं वाटली आजची रेसिपी नक्की सगळ्यांनी सांगा आणि पुढच्या वेळेस मी तुम्हाला शेअर करेल बरं का रेसिपी कशी होती ती, म्हणजे कशी बनवली ती. तर आता जेवण वगैरे झालं आणि त्यांची चालली होती उरका उरकी, तोपर्यंत परी बघा कशी झोपलेली आहे तिथं. ती पण रुसली होती, तिला पण त्यांच्याबरोबर जायचं होतं बरं का. पण आता कसं होतं क्लास चालू आहेत आणि आई बघा लांब जाऊन उभं राहिली होती, का तर ह्यांचं आवरावरी चालली होती तोपर्यंत आणि हिचे शूज घालायची चालली होती तोपर्यंत आई जाऊन थांबली होती. तर ह्या दोघीजणी मग आई पण त्यांना सोडवायसाठी चालली होती आणि आई तिकडनं तशीच जाणार होती तिच्या घरी. तर चला सगळ्यांना बाय म्हणते, मी पण चालली होती बरं का त्यांना सोडवायला. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. नवीन असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.